नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर Jivan Amrit Yog by doctor V Nachiket. मागील भागामध्ये आपण नियमाचे पाच प्रकार बघितले आहेत. त्या प्रकारामधला पहिला प्रकार आज आपण बघणार आहोत, तो आहे शौच. शौच म्हणजे काय? स्वच्छता. याचे दोन प्रकार आहेत बघा, बाह्य स्वच्छता आणि आंतरिक स्वच्छता, म्हणजे बाह्य शुद्धी आणि आंतरिक शुद्धी. बाह्य शुद्धी म्हणजे काय येतं? आपण दात घासतो रोज, आपण मलविसर्जन करतो, आपण आंघोळ करतो, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या बाह्य शुद्धीमध्ये येतात. एक दिवस जरी आपण स्नान केलं नाही, आंघोळ केली नाही, तर आपल्याला कसं चुकल्या चुकल्यासारखं वाटतं, किंवा मलविसर्जन व्यवस्थित झालं नाही तर प्रसन्न वाटत नाही. ध्यानात घ्या, म्हणून ही शुद्धी महत्वाची आहे. आणि आंतरिक शुद्धी, आता मी बाह्य शुद्धी सांगितली, आता आंतरिक शुद्धी. आंतरिक शुद्धी म्हणजे काय, तर त्याचं सूत्र येतं बघा. आता ते सूत्र काय आहे? धौतीर्बस्तीस तथा नेती नौलिकम त्राटकम तथा कपालभातीश्चैतानी षटकर्मानी समाचरेत. म्हणजे हे सहा कर्म सांगितलेले आहेत. हे मी तुम्हाला सूत्र घेरण संहितेमधलं सांगितलं, पण ते निगडीत कशाशी आहे? शौच या पालनाशी, नियमपालनाशी. म्हणजे काय आहे? मी बाह्य शुद्धी मागाशी सांगितली, आता आंतरिक शुद्धी काय आहे ती सांगितली. ध्यानात घ्या, व्यवस्थित हा व्हिडिओ बघा. धौती, धौती म्हणजे कशाची? धौती म्हणजे धुणे. तर काय धुवायचं आहे? जठर. आता ह्या जठराच्या स्वच्छतेमध्ये दोन प्रकार येतात, वमन धौती आणि वस्त्र धौती. पण तुम्ही या ठिकाणी एक घ्यायचं आहे की धौती. धौती म्हणजे काय? तर जठराची स्वच्छता. बस्ती म्हणजे काय? बस्ती म्हणजे मोठ्या आतड्याची स्वच्छता. आपलं जे मोठं आतडं असतं त्या ठिकाणी आपण जे अन्न घेतलेलं असतं त्याचं पचन झाल्यानंतर जे वेस्ट आहे, जे अशुद्ध घटक जे आहे, जे आपल्या शरीराला नको आहे, ते कुठं साचलं जातं? मोठ्या आतड्यामध्ये. आणि त्यानंतर मलविसर्जन होतं. मग बस्ती म्हणजे मोठ्या आतड्याची स्वच्छता. नेती, नेती म्हणजे काय? नाकाची स्वच्छता. त्या ठिकाणी कोमट पाणी आणि थोडंसं मीठ टाकून सुद्धा नेती केली जाते. नेतीमुळं आपल्या नाकाची शुद्धता होते. वारंवार ज्या लोकांना सर्दीचा किंवा कफाचा त्रास असतो त्यांना याचा अतिशय चांगल्या प्रकारे परिणाम होऊन फायदा होत असतो.
नवली, नवली म्हणजे छोट्या आतड्याची स्वच्छता. ही थोडीशी करायला अवघड आहे. तुम्ही स्वामी रामदेवांना बघितलं असेल, असं पोटावर खाली झुकतायत आणि पोटाचे वेटोळे वेटोळे होत आहेत. That is called as Navali. त्याला नवली म्हणतात. नवली म्हणजे छोट्या आतड्याची स्वच्छता. त्राटक, त्राटक म्हणजे डोळ्याची शुद्धता. त्राटक कसं करायचं हे मी पुढील भागामध्ये सांगणार आहे, पण त्राटक म्हणजे डोळ्याची शुद्धता. आणि कपालभाती, कपालभाती आपल्याला बऱ्याचशांना माहीत असेल की क-, कपालभाती कशा करायच्या, तर तसं मी ते डेमो देणार आहे. डोळ्याची स्वच्छता म्हणजे त्राटक आणि कपालभाती म्हणजे फुफ्फुसाची स्वच्छता. बऱ्याचशा लोकांना हे माहीत नाहीये, व्यवस्थित स्ट्रोक करत नाही. माझी या ठिकाणी विनंती राहील की कृपया तज्ज्ञ गुरूंच्या मार्गदर्शनाखाली आणि ज्यांना शरीराची सगळी रचना माहीत आहे, इंग्लिशमध्ये ॲनाटॉमी माहीत आहे, अशाच लोकांनी ती त्या, त्या ठिकाणी कपालभाती व्यवस्थितरित्या करायची आहे. अन्यथा मग ब्लड प्रेशर वाढणे, उगाचच वेगळा काही त्रास होणं, या साम-, याला सामोरं जावं लागतं. असो, तर आपण शौच या विषयावर भाष्य करत आहोत. मी मागाशी सांगितलं बाह्यशुद्धी आणि आता मी सांगितली आंतरिक शुद्धी. हे बघा, आपण ह्या दोन्ही गोष्टी जर व्यवस्थित केल्या, आता याच्यामध्ये फरक कसा आहे की बाह्यशुद्धी तो आपण रोज करतो, पण हे जे षटकर्म आहे म्हणजे जी आंतरिक शुद्धी आहे त्याच्यामध्ये त्राटक, कपालभाती तुम्ही करू शकता रोजच्या दैनंदिन तुमच्या योगाचरणामध्ये. पण हे जे वमन आहे म्हणजे जठराची स्वच्छता, बस्ती आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत, नेती आहे, हे तुम्हाला अंतराना अंतराने म्हणजे थोडंसं तीन महिने सहा महिन्याचा गॅप देऊन या ठिकाणी करायचं आहे. कारण हे जे आपल्या शरीर जे आहे ते एक प्रकारचं मशीन आहे बघा. रोज काही ना काही अशुद्ध द्रव्य आपले शरीरामध्ये तयार होत असतात, त्याचं उत्सर्जन होणं गरजेचं आहे. ती आपल्या अंतर्गत शरीररचनेसाठी, आपल्या बाह्य शरीररचनेसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून या ठिकाणी मी आपल्या सर्वांना विनंती करेल की नियमपालन समजून घेत असताना शौच या धर्माचं आपण त्या ठिकाणी पालन करायचं आहे. काही जर आपल्याला अडचण असेल, तुम्हाला जर षटकर्माबद्दल अडचण असेल, शौच या विषयावर जाणून घ्यायचं असेल तर कृपया मी माझा नंबर त्या ठिकाणी दिलेला आहेच, आपल्याकडे तो आहे. कृपया आपण मला फोन करून सुद्धा विचारू शकता. मी आपल्या शंकेचं शंभर टक्के निरसन करेल असे या ठिकाणी सांगतो. आज मी शौच या विषयावर आपल्याशी भाष्य केलेलं आहे. व्हिडिओ थोडा मोठा झाला त्याबद्दल क्षमस्व. अजूनही एक विनंती अशी आहे, ज्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांना सर्वांना विनंती आहे, Jivan Amrit Yog by Doctor V Nachiket ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम साईराम.